नमस्कार, मी आहे सुवर्णा. माझ्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत करते. तर आजच्या ब्लॉगमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे दीप अमावस्येचे पूजाविधी. तर यासाठी मी आता कणकेचे दिवेची तयारी सुरू केली आहे. तर त्यासाठी मी गुळाचं पाणी करून घेतलेलं आहे गरम. ते आता गव्हाच्या पिठामध्ये टाकून ते छान असं मळून घेणार आहे. आणि तर इथं मी पीठ आता मळून घेणार आहे छान. तसं पिठानुसार पाणी टाकत जाणार आहे जर वाटलंच तर. अजून जास्त घट्ट पण नाही, जास्त पातळ पण नाही करायचं. तर मळून मी आता ठेवलेलं आहे पाच ते दहा मिनटं. तर झालं आहे आता हे भिजून थोडा वेळ. तर याचे मी आता दिवे करणार आहे हातावरती घेऊन. तर इथे मी असे छान दिवे बनवलेले आहे. आता ते मी वाफेवर शिजत ठेवणार आहे थोडा वेळ. तर शिजून झाल्यानंतर त्यामध्ये मी तूप आणि वात टाकून असे करून घेतलेले आहे तयार पूजेसाठी. चला तर वळूया आता पूजेचे तर अशी छान पूजा झाली आहे मांडून आणि त्यांना हळदी कुंकू लावून. तर आता यानंतर मी मुलांचं औक्षण करणार आहे. तर आता पूजा झाली आहे संपन्न. तर मी आता दिव्यांकडे पाहून शुभंकरोती कल्याणम असे स्तोत्र म्हणून पूजा समाप्त करणार आहे.